हा श्लोक असा आहे, येन क्षोणीतले कलाविकले बुद्धावतारं गतम गोपालेखिल वर्ण धर्म निचय म्लेच्छैः समासादिते भूयस्तत्परिपालनाय सकलं जित्वा सुरद्वेषिणः स्वे स्वे वर्णपथे चिरेण विहिता विप्रादि वर्णाक्रमात. थोडासा मागच्या दोन श्लोकापेक्षा थोडासा अवघड आहे, परंतु हा श्लोक वाचल्याशिवाय आपल्याला बुधभूषण काय आहे हे समजणार नाही. आल्यानंतर ह्या कलियुगाचा अंत झाल्यानंतर ईश्वरानं काय केला, बुद्धाच्या रूपानं काय केला, या पृथ्वी तलावर अवतार घेतला. आणि मग जी अमानवतावादी लोक होते, ह्या अमानवतावादी या लोकांचा काय केला, बुद्धाने विनाश केला आणि मानवता माणुसकीची काय केली, प्रस्थापना केली. हा विनाश हा युद्धाने केला नाही. बुद्ध आजही चक्रवर्ती आहे, अजून 10 देशामध्ये त्यांचा विचार हा स्वीकारलेला आहे, परंतु हा बिना युद्धानं झालेला चक्रवर्ती सम्राट हा एकमेव आहे. त्यामुळे महाराजांनी इथं लिहिलेलं आहे की बुद्धानी कलीच्या, आपल्याला कलियुग, द्वापारयुग या कल्पना माहिती आहेत, संकल्पना माहिती आहे. त्यातला आधुनिक युग म्हणजे कलियुग. ह्या कलियुगाच्या अंताला, या कलियुगाच्या शेवटाला बुद्धाने काय केला, या पृथ्वी तलावर अवतार घेतला आणि अमानवी लोकांचं निर्दालन केलं आणि मानवतेची काय केली, प्रस्थापना केली.